आज की ही माहिती संजय गांधी निराधार योजना, श्रवणबाल सेवा योजना आणि इतर निराधार पेन्शन योजनेच्या लाभार्थी वास्तविक सर्व नागरिक हितैषी आहेत. अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. मागील अनेक दिवसांपासून एकच प्रश्न सर्वांच्या मनात आहे, तो म्हणजे डिसेंबर महिन्याची पेन्शन अजून खात्यात का आलेली नाही? वृद्ध, अपंग, विधवा आणि निराधार अतिथी रोज बँक, ग्रामपंचायत आणि कार्यालयात फेऱ्या मारत आहेत, पण स्पष्ट उत्तर कुठेच मिळत नाही. अलीकडच्या काळात डीबीटी सिस्टीमवर वेगवेगळे स्टेटस दिसत होते. कधी पॅनल चालू होतं असे दाखवले जात होते, पण कधी ब्रांचेस चालू असणे जरुरी आहे. तेवीस आणि चोवीस तारखेला पोर्टलवर कुठेही बंदी नव्हती. यातून लाभार्थ्यांना असे वाटले की आता थेट पैसे खात्यात जमा होणार, पण तसे झाले नाही आणि त्यामुळे लोकांची चिंता आणखी वाढली. एक लक्षात घेण्यासारखी महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे अशी संरक्षण प्रयोजनेची यादी पहिल्यांदाच नाही. याआधी ही पेन्शन उशिरा मिळण्याची काही उदाहरणं आहेत. प्रक्रियामध्ये पूर्ण घटित, पण प्रत्यक्ष रक्कम खात्यात येण्यासाठी वेळ लागतो. त्यामुळे लाभार्थ्यांनी लाभारून जाण्याऐवजी उचित माहिती समजून घेणे गरजेचे आहे. सध्या पेन्शन थांबण्यामागाचे प्रमुख कारण म्हणजे कागदपत्रांची तपासणी. आधार कार्ड, बँक पुस्तिका आणि यू डी I D वर्गीकरण याआधी काही वास्तविक झालेले नसते. अनेक लाभार्थ्यांचे बँक खाते आधारशी लिंक नसते, काहींचे ते ॲक्टिव्हेट झालेले नसते, तर काही ठिकाणी U D I D update अपूर्ण असतो. या सर्व कारणांमुळे डीबीटी ट्रान्सफर अडकतो. महत्त्वपूर्णाची गोष्ट म्हणजे लाभार्थ्यांची दोष नसते. सर्व कागदपत्रे असूनही विविध कारणांमुळे पेन्शन थांबते. त्यामुळे सध्या सुरू असलेली ताळणी पूर्ण झाल्यानंतर पैसे सुरू होण्याची शक्यता आहे. शनिवार आणि रविवार सहसा होत नाही, त्यामुळे पुढील कार्यदिवसाकडे सर्वांचं लक्ष लागलेले आहे. अफवांपासून दूर राहणं बहुत अच्छा आहे. कोणाच्या खात्यात पैसे आले म्हणून लेच सर्वांच्या खात्यात येतील असे नाही. प्रत्येक जिल्ह्याची प्रक्रिया वेगळी असते. यात संयम ठेवणं आणि एक योग्य माहितीची वाट पाहणे हा साध्य उपयुक्त मार्ग आहे. आता आपण जाणून घेऊया की ज्यांची डिसेंबर महिन्याची पेन्शन अजून जमा झालेली नाही, तर यांनी नेमके काय करावे. सर्वात आधी स्वतःची माहिती तपासणे गरजेचे आहे. बँक अकाउंट चालू आहे का, आधार कार्ड लिंक्ड आहे का, बँक अकाउंट चालू आहे का आणि I F S C कोडही चालू आहे का. जर तुमची मागील महिन्यांची पेन्शनही आलेली नसेल तर थेट तालुका समाज कल्याण कार्यालय, तहसील कार्यालय किंवा ग्रामपंचायत येथे जाऊन चौकशी करा. तिथे तुमची फाईल तपासून अडचण नेमकी कुठे आहे ते सांगितले जाईल. अनेक वेळा अगदी छोटासा चुकीमुळे अनेक महिन्यांची पेन्शन अडकून राहते. सरकारकडून तक्रार नोंदवण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. खास मार्गाने तक्रार नोंदवली तर यावर शेक केली जाईल. तक्रार करताना उचित माहिती देणे दूर महत्त्वपूर्ण आहे, अन्यथा अर्ज पुन्हा प्रलंबित राहतो. अतिरिक्त लाभार्थ्यांना हितही वाटते की आपली पेन्शन स्थिती बंद तर झाली नाही ना, पण पात्र वास्तविक लाभार्थ्यांची पेन्शन बंद होत नाही, त्यामुळे याबद्दल निश्चिंत रहा.
एक वर्षापेक्षा अधिक कालावधी झाला असेल तर प्लास्टिकचा उपयोग केल्यानेही चालते. काही ठिकाणी आधी पैसे येतात तर काही ठिकाणी उशीर होतो, त्यामुळे इतर जिल्ह्यांशी तुलना करून निष्कर्ष काढू नका. प्रत्येक जिल्ह्याची फाईल स्वतंत्रपणे विचार केली जाऊ शकते. एक अत्यंत महत्त्वपूर्ण सूचना म्हणजे अनोळखी फोन कॉल, मेसेज, एक लिंक येऊन ओ टी पी, बँक तपशील किंवा आधार माहिती मागितली जात असेल तर ती फसवणूक असू शकते. सरकार कधीही अशा प्रकारे माहिती मागत नाही, त्यामुळे सावध रहा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर तुम्ही इतरांनाही शेअर करू शकता. अनेक जण माहिती अभावी त्रस्त असतात. शेवटी एवढेच सांगायचे आहे की अशा महत्त्वपूर्ण अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढील अपडेट्स तुमच्यासाठी बहुत महत्त्वपूर्ण असतील. आता आपण या संपूर्ण विषयाची समीक्षा आणि संपूर्ण महत्त्वाचा भाग समजून घेऊया. संजय गांधी निराधार योजना ही मदत नसून ती अनेक कुटुंबांसाठी आधार आहे. वृद्ध व्यक्ती, अपंग नागरिक, विधवा महिला आणि निर्धन कुटुंबांसाठी ही पेन्शन महिन्याचा खर्च भागवण्यासाठी फार महत्त्वाची ठरते. वेळेवर पेन्शन उशिरा मिळाल्यास चिंता होणे सहज आहे. सध्याची जी प्रतिष्ठा आहे त्यावरून एवढे नक्की समजते की पेन्शन युनिट बंद नाही होईल. सरकारकडून तपासणी आणि माहिती गोळा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आधार, बँक खाते आणि यू डी I D या तिन्ही गोष्टी योग्य असल्यास थकापीत खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. अनेक वेळा थकलेली रक्कम टप्प्याटप्प्याने जमा केली जाते, त्यामुळे लाभार्थ्यांना एकच वेळी जास्त रक्कम मिळू शकते. लाभार्थ्यांनी एक गोष्ट ग्रुपोशी लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे स्वतःची कागदपत्रे नेहमी अपडेट ठेवणे. बँक खाते चालू असणे, आधारशी लिंक असणे, मोबाईल नंबर सक्रिय असणे आणि आवश्यक. याशिवाय कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. सोशल मीडियावर किंवा गावात फिरणाऱ्या अपुऱ्या बातम्यांमुळे गैरसमज निर्माण होतो. विशिष्ट माहितीशिवाय कोणतीही तिथी किंवा रक्कम निश्चित मानू नका. तसेच कोणताही फोन कॉल किंवा मेसेज येऊन तुमच्याकडून वैयक्तिक माहिती मागितली जात असेल तर सावध राहा. अशा प्रकारच्या फसवणुकीपासून स्वतःला आणि इतरांना वाचवणे खूप गरजेचे आहे. जर तुम्हाला एक वर्षापेक्षा जास्त काळ पेन्शन मिळाली नसेल तर योग्य मार्गदिशांमध्ये चौकशी करा. ग्रामपंचायत, तहसील कार्यालय, समाज कल्याण कार्यालय यांच्याशी संपर्क साधा. योग्य माहिती दिल्यास तुमची अडचण नक्कीच सुटू शकते. काही वेळा एकच अर्ज किंवा अपडेट केल्याने महिन्यांची पेन्शन सुरू होते. शेवटी एवढेच सांगायचे आहे की संयम ठेवा आणि अनेक माहितीच्या आधारेच निर्णय घ्या. सरकारच्या योजनेत पात्र लाभार्थ्यांना पेन्शन देणे हे सरकारचे कर्तव्य आहे, त्यामुळे तुम्ही हक्क मिळवण्यासाठी प्रयत्नशील राहा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून ही अधिक लोकांपर्यंत पोहोचेल. ही माहिती तुमच्या ओळखीच्या गरजू लोकांपर्यंत शेअर करा, कारण तुमची एक शेअर कुणासाठी तरी मोठी मदत ठरू शकते. sarkari yojana आणि पेन्शन अपडेट्सबद्दल अधिक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाची माहिती मिळत राहील.